देवेंद्रजी जोपर्यंत पूर्ण ताकदीने आमच्या दोघांच्याही आणि संघटना पूर्ण बूथपर्यंतच्या पाठीशी राहत नाही, तोपर्यंत आम्ही अजून ऊर्जेने काम करू शकणार नाही. आणि म्हणून त्यांनी त्यांची भावना, काल थोडं आम्ही मागे राहिलो, त्यामुळं त्यांना झालेला एक, त्यांच्या मनात आलेलं एक दुःख आणि त्या दुःखातनं त्यांनी व्यक्त केलेली भावना होती. ते केंद्राशी बोलणार आहेत, केंद्रामध्ये चर्चा करणार आहे. आणि बोलताना हेही म्हटलं त्यांनी की शेवटी हे मी जे बोलतो आहे, हे केंद्रांना मी पहिले चर्चा करील, केंद्राशी बोलील, नंतरच माझ्या त्या ठिकाणी पुढच्या निर्णयाचा त्या ठिकाणी कुठला विचार करील. त्यामुळं असा कुणीही आज राज्यामध्ये किंवा मीडियाच्या माध्यमातून या संपूर्ण राज्याला मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की देवेंद्रजींनी सरकारच्या बाहेर जाऊन संघटनेला मदत करायची गरज नाही, त्यांनी सरकारमध्येच राहून संघटनेला पूर्ण मदत करायची गरज आहे. आणि याकरता आम्ही सर्वांनी त्यांच्याशी पुन्हा चर्चा केली आहे आणि त्या चर्चेअंती ते आमच्या सर्वांचा निर्णय, आमच्या कोर ग्रुपचा निर्णय मान्य करतील अशी अपेक्षा आम्हाला त्यांच्याकडनं आहे.